वाघ नख आणतो वाघ नख, अरे स्वतःची नख का पदी? वाघ नख आणतो वाघ नख, अरे स्वतःची नख का पदी? अरे स्वतःची नख का पदी? कुठे काय डास चावलं, मुंगी चावलं तर खाजवायचं कसं? खाजवायचं कसं?
खाजवायचं कसं?
मी ताट मानेने उभा आहे. अरे भले माझं झालं, मानेचं ऑपरेशन झालं तरी मी झुकायला तयार नाही. मी ताट मानेने उभा आहे.
झुकले तेव्हा तर मुख्यमंत्री झाले ना. आणि मग सरकारमध्ये झुकून नाही गेले तर कसे गेले? झुकणार नाही, वाकणार नाही. झुकले बी न वाकले बी. आणि आता झोपाची पाळी आली. आता काय झुकाचं आणि वाकाचं राहिलंय? आता काय झुकाचं आणि वाकाचं राहिलंय?
तो तुमचा हमी भाव इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला देऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही. की तुमच्या खतावरती बी बियाणं, कीटकनाशकं याच्यावरती जो जीएसटी आहे तो जीएसटी मी माफ करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. अजूनही प्रचाराची गरज आहे? मग भाषण थांबू? प्रचार करण्याची गरज नाही ना? पण निवडणूक म्हटल्यानंतर जरा एक वेगळी गंमत असते. काही काही गोष्टी मजेदार बोलायला लागतात. काही काही गोष्टी मजेदार बोलायला लागतात. ए संशी, काय कळलं तुम्हाला? ए संशी, ए संशी.
ये क्या बकवास कर रहा है?